खोटे सोने प्रमाणित करून स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सोने तारण ठेवून बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी तिघा जणांविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात शनिवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणात बँकेच्या रिजनल पॅनलकडून ॲग्रीमेंट घेऊन सोने प्रमाणित व पडताळणी करणारा व्यक्तीच आरोपी असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. प्रकरणात नवनीत नारायण शर्मा, वय 47 वर्षे, शाखा व्यवस्थापक, स्टेट बँक ऑफ इंडिया, शाखा मोंढा मार्केट, वैजापूर यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कमलेश अनंतराव अधिकार याची गेल्या 5 वर्षापासून State Bank of India regional office, Chhatrapati Sambhajinagar यांच्या पॅनलने ॲग्रीमेंट घेऊन गोल्ड लोन संदर्भात तारण ठेवण्यात येणारे सोने प्रमाणित व पडताळणी करून त्याबाबत प्रमाणपत्र देण्यासाठी नियुक्ती केली आहे. अधिकाऱ्याने 10 जानेवारी 2025 ते 6 मे 2025 दरम्यान गोकुळ सुखदेव सोनवणे, राहणार सुदामवाडी, बोरसर यांचे सोने प्रमाणित केले, ज्यावर बँकेकडून 5 लक्ष कर्ज देण्यात आले. अनुराधा विलास रणखांबे, राहणार जीवनगंगा सोसायटी, वैजापूर यांचे सोने तपासून प्रमाणित केले, ज्यानुसार 2,90,000 रुपये. पवन रमेश शिंदे, राहणार रोटेगाव यांचे सोने तपासून प्रमाणित केले, ज्यानुसार 4 लक्ष. सरला गोविंद उचित, राहणार MG road, Vaijapur यांचे सोने तपासून प्रमाणित केले, ज्यानुसार 4,71,000 व 4,54,000 असे कर्ज वाटप करण्यात आले होते. यानंतर वारंवार बँकेत सोने तारणसाठी ग्राहक येत होते, मात्र सोने प्रमाणित करणारा अधिकार हा कर्ज अधिकारी यांचे फोन उचलत नव्हता. याबाबत कर्ज अधिकारी यांनी व्यवस्थापक यांना माहिती दिली. व्यवस्थापकांनी देखील फोन केले, मात्र अधिकाऱ्याने फोन उचलले नाही. याबाबत व्यवस्थापक यांनी रिजनल ऑफिसच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. रिजनल ऑफिसकडून बँकेत ठेवलेले गोल्ड लोन तपासून घेण्याचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार 5 जून 2025 रोजी रिजनल ऑफिसने नियुक्त केलेल्या दुसऱ्या शाखेतील सोनार आले. त्यांनी बँकेतील सर्व तारण ठेवलेले सोने तपासले. दरम्यान या चौघांचे ठेवलेले सोने हे खोटे असल्याचे समोर आले. चौघांनाही बँकेत बोलावून घेण्यात आले. त्यांना त्यांनी ठेवलेले सोने खोटे असून तात्काळ घेतलेल्या कर्जाची रक्कम भरा, अन्यथा गुन्हे दाखल करण्यात येईल, असे व्यवस्थापकांनी सांगितले. चौघांपैकी गोकुळ सुखदेव सोनवणे यांनी 5 लक्ष व पवन रमेश शिंदे यांनी 4 लक्ष रुपये बँकेत भरले. अन्य दोघांनी रक्कम भरली नाही. या प्रकरणात कमलेश अधिकार याने खोटे सोने खरे प्रमाणित करून बँकेची 12,15,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शनिवार रोजी कमलेश अधिकार, अनुराधा रणखांबे व सरला उचित या तिघा संशयिताविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.